तर सकाळचं तुम्ही वातावरण पाहू शकतात. आज खूप थंडी आहे आणि थंडगार अशी हवा सुटलेली आहे. बाहेर यावंसं पण वाटत नाही आणि ऊनही जास्त पडत नाही, त्यामुळं मग खूपच थंडी लागते. हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज सकाळ सकाळ नवीन व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. कशाला लागत रे ओम नारळ?
काय प्रोजेक्ट आहे शाळेत?
हं?
काय प्रोजेक्ट आहे ओम शाळेत?
माहित नाही काय करताय
त्याला नाही माहीत काय चाललंय.
शाळेत तू जातो का मी?
मी.
मला सकाळ सकाळ काम लावलंच ना तू.
ते पाण्याने भिजल्यामुळे कसं दिसतंय.
हा.
तर सुकलेलं नारळ होतं त्यामुळे एकदम व्यवस्थित निघलंय आणि आतलं तसंच आहे, अजून एक भाग चांगला निघलेला आहे आणि दोन्ही भाग सारखेच करायचे आहेत.
अय्या.
हा, छान निघलं गाड्यानं.
आहा.
अजून
काय अजून?
इक्वल करायचं,
अजून काय लेख करायचं बाबा?
तर ओमने चांगलं
इक्वल.
मग इक्वल झाले ना दोन.
बाबाला कामाला लावलंय. ड्युटीवरून आले आणि शाळेमधली ॲक्टिव्हिटी होती त्यामुळं मग हे कट केलेलं आहे आणि सुकलेलं आहे बरं का, त्याच्यामुळेच निघलंय.
निघलं असतं नाही, ते खोबरच निघलं.
हां हां,
त्याच्यात पाणी आहे काय?
त्याच्यात पाणी नाही बाबू, राहू दे आता, हाताला लागेल तुझ्या.
पाणी सारखं दिसतंय.
नाही ना, सुकलेलं आहे ते.
अरे कांदे लागायचंय.
आता राहू दे, हाताला लागेल ते. फक्त वरच मग हे काढा फक्त. एकदम बाऊल असा गोल झालाय. तर आज सकाळ सकाळ मुलांना टिफिनवरती मॅगीच बनवून दिलेली आहे, कारण की आपल्याला सकाळी उठायला लेट झालेला आहे आणि प्रत्येक वेळेस मी भाजी चपातीच देत असते. मॅगी क्वचित एखाद दिवशी जर उशीर झाला तरच मॅगी बनवून देत असते. तर येथे आपण आता मॅगी भरलेली आहे ती पूर्णपणे आपण थंड होऊन देऊया आणि त्यानंतर आपण त्याला झाकण लावूया. ते का नाही फिरत तरी तीन चाकावर चलत होते. कशाने चूक केले तुम्ही?
आमने
जमलं ना?
ओमची गाडी तुटलेली होती, तीन चाकावरच ओम चालित होता आणि एका दिवसातच तोडली. हा, चांगली निघायला लागली आता. अरे ढुसणी नको देऊ, मग तुझं चाक तटून जाईल.
हा दुसरी मग
कशाला मी ढुसणी देतो? अयो
रिवर्स घे.
अयो, चालायला लागले आता.
हे लयच पळायला लागली आता ओमची गाडी. आता चला स्कूलला जायचंय, आवरायचं बेटा.
त्यात बसून जावा.
गाडीत. सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि आता वैष्णवी स्कूलला चाललेली आहे. स्कूलचा टाइम झालाय. धर बेटा,
मला माहित होत आज तर शूटिंग आहे.
बाय. तर आता नऊ वाजलेले आहेत आणि ओम आता स्कूलला चाललेला आहे.
झाला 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 झाला.
नाताळच्या दहा दिवस सुट्ट्या होत्या.
खूप एन्जॉय घेतलाय त्यांनी.
हां, आता स्कूलला जाऊ वाटत नव्हतं.
पाणी भर ते नारळ ठेवले का?
हा ठेवले, जा.
टीचरला द्या हा नारियल. कशाला?
आता काय माहीत काय बनवायचंय टीचरला. उद्या सुट्टी आहे ओमला, उद्या सुट्टी म्हणून अशा स्कूलला चाललाय है ना बाबू?
उद्या सुट्टी आहे.
हां, दोन दिवस सॅटरडे संडे.
सुट्टी आहे.
हां, आता स्कूलला चाललाय ओम. तर ओम आणि वैष्णवी दोघंही आता स्कूलला गेलेले आहेत आणि किचनवरती पहा किती राडा झालेला आहे. मुलांचे टिफिन बनवून दिले त्यामुळं मग खूपच राडा झालेला आहे. तर हे पूर्ण आपल्याला किचन साफ करून घ्यायचं आहे, पूर्ण भांडेही घासून घ्यायचे आहेत. तर चला आपण आता आवरून घेऊया. तर मुलं आता स्कूलला गेल्याच्या नंतर म्हटलं आपण आता निवांत चहा घेऊया आणि त्यानंतर राहिलेले काम आपण करून घेऊया. चला आपण आता चहा घेऊया. आज खूप लेट झालेला आहे ओमचं प्रोजेक्टमुळं. साहेब नाईट ड्युटी करून आले. धरा चहा. ओमला आत्ताच एवढ्यात सोडून आले. तर चला आपण आता सर्वजण चहा घेऊया. तर येथे आपण नंदनीचं सकाळ सकाळ दूध आणलेलं आहे आणि जर सकाळी जर आपण दूध जर नाही आणलं तर नंदनीचं दूध भेटत नाही. बँगलोरमध्ये नंदनीचं दूध भेटतं आणि तुमच्याकडं कोणतं दूध भेटतं ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर सकाळचे दहा वाजलेले आहेत. सर्वात आधी आपण आता देवपूजा करून घेऊया. देवपूजा जर घरामध्ये जर लवकर केली तर घरामध्ये एकदम पॉझिटिव्ह एनर्जी राहते. तर आपण आता येथे देवपूजा करून घेतलेली आहे. तर चला आपण आता स्वयंपाक बनवायला किचनमध्ये जाऊया. तर घरातले जे रेग्युलर काम आहेत ते आता एवढ्यात झालेले आहेत आणि आता एवढ्यात आपली देवपूजा पण झालेली आहे. तर आपल्याला एक छानशी अशी रेसिपी बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. तर कोणती बनवायची ते पाहूया. या काशीफळ भोपळ्याचे आपण सालं काढून घेऊया. एकदम कवळं असं हे काशीफळ भोपळं आहे. तर याची आपल्याला भाजी बनवायची आहे. तर येथे आपण काशीफळ भोपळं शिजवून घेतलेलं आहे आणि शिजवतानाच आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे. तर चला आपण आता भाजी बनवून घेऊया. तर आपण लसूण, जिरे आणि हिरवी मिरची खलबत्त्यामध्ये ठोसर अशी बारीक करून घेऊया आणि शेंगदाणे नंतर बारीक करूया.
तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये आपण आता जिरा, लसूण आणि हिरवी मिरची आपण ठोसर बारीक केलेली आहे, तर याची फोडणी देऊया. तर लसणाचा कलर चेंज झालेला आहे, तर त्यामध्ये आपण आता शेंगदाण्याचा कूट केलेला आहे तोही घालूया. हे सर्व मसाले आपण आता परतून घेऊया. तर मसाला परतून झालेला आहे. यामध्ये अर्धा चमच हळदी पावडर घालूया आणि मिक्स करू. आता काशीफळ भोपळे शिजून घेतलेला आहे, ते या मसाल्यामध्ये घालूया. तर हे मिक्स करून घेऊया आणि आपल्याला जर पाणी घालायचं असेल तर पाणीही घालू शकतात किंवा सुकी भाजी किंवा पातळ भाजीही बनवू शकतात. आणि आपण हे शिजून घेतलेलं आहे, त्यामुळं फक्त पाच मिनिटासाठीच आपल्याला थोडंसं शिजून द्यायचं आहे. तर भाजीला चांगली उकळी आलेली आहे. तर यामध्ये आपण आता खूप सारी कोथिंबीर घालूया. तर आपली आता काशीफळ भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे. तर आपण आता गॅस बंद करून घेऊया.
तर आपण आता मग्ग्यामध्ये काही पाणी घेतलेलं आहे, त्या पाण्यामध्ये आपण आता डेटॉल टाकूया. तर आपल्याला ही बॅग साफ करून घ्यायची आहे, त्यासाठी आपण डेटॉलच्या पाण्याने ही बॅग आपण आता साफ करून घेऊया. अशा पद्धतीची जर बॅग असेल तर पाण्याने जर धुतली तर ती खराब होते, त्यामुळं म्हटलं आपण आता डेटॉलच्या पाण्याने कपडा ओला करून घ्यायचा आणि एकदम चांगल्या प्रकारे पिळून घ्यायचा आणि त्यानंतरच मग ही बॅग पुसून घ्यायची. तर प्रवासात नेल्याच्या नंतर बॅगवरती डस्ट बसतो आणि एक महिन्यासाठी साहेबांनी ही बॅग घेऊन गेलेले होते, तर त्यामुळं म्हटलं आपण डेटॉलच्या पाण्याने ही बॅग पुसून घेऊया, म्हणजे जेणेकरून बॅगमधली जी घाण वास असेल तर डेटॉलमुळे जाईल आणि आपली बॅगही एकदम कपड्याने पुसून घेतल्याच्या नंतर क्लीन होईल. तर आपण आता उन्हाला सुकायला ठेवूया, म्हणजे जेणेकरून ओली झालेली बॅग पूर्णपणे सुकली जाईल. तर अशा पद्धतीने आपण आता ही बॅग क्लीन करून घेतलेली आहे. तर चला आपण आता उन्हाला वाळू घालून घेऊया.
तर सर्वांचे जेवण झालेले आहे. तर म्हटलं आता निवांत टाईम आहे, तर तुमच्याशी थोडंसं बोलूया. तर दहा दिवस मुलांना नाताळच्या सुट्ट्या होत्या, त्यामुळं मग रात्री उशिरा झोपणं आणि सकाळी उशिरा उठणं ही सवय दहा दिवस बनली होती आणि त्यामुळं मग आज मुलांचं स्कूल सुरू झालेलं आहे. तर सकाळी उठायलाही लेट झालं आणि मग मुलांना टिफिनवरती आज मॅगीच दिलेली होती आणि इतकी धावपळ झाली की मुलांना टायमावर पोहोच करणं आणि मग मुलांना सकाळी लवकर उठवलं, ते पण उठत नव्हते थंडी असल्यामुळं. आणि दहा दिवस त्यांनी चांगला चांगल्यापैकी आराम केला, कारण की ह्या वर्षी आम्ही गावाला सुट्टीला गेलेलो नव्हतो ना आता सुट्ट्यात, त्यामुळं मग एकदम मुलांनी आराम घेतला. तर बँगलोरमध्ये खूपच थंडी आहे आणि त्यामुळं मुलांना सकाळी उठू पण वाटत नाही. तर आजपासून मुलांचं स्कूल सुरू झालेलं आहे. तर अशा पद्धतीचं आजचं रुटीन होतं. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.